सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. ज्योती चौगले ताईंची ऑर्डर आहे बरं का. ताईंनी बघा सुंदर असा आपल्याकडे अष्टलक्ष्मी कलश घेतला आहे. जसा माझ्या देवघरामध्ये तुम्ही नेहमी बघता तो हा कलश ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे, खूप सुंदर. आणि बघा ह्याच्यामध्ये आम्ही पाणी टाकले, गळतोय की नाही हे बघण्यासाठी आम्ही पाणी टाकतो, कारण कसं आहे नंतर कंप्लेंट नको की ताई तो गळतोय, कारण आम्ही चेक केल्याशिवाय तुम्हाला कोणताही कलश पाठवत नाही. तर अष्टलक्ष्मी कलश आहे बरं का आपल्याकडला सुंदर असा. हा ज्योतिताईंची ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता खूप क्वालिटी सुंदर आहे बरं का. त्याचबरोबर बघू शकता कासवसुद्धा ताईंनी घेतलेला आहे, श्रीयंत्रासोबत कासव, ज्यांचा व्यवसाय आहे, बिझनेस आहे किंवा अगदी घरामध्ये सुद्धा तुम्ही कासव ठेवू शकता. तर आता विचाराल तर हे कासव कशा प्रकारे ठेवू आम्ही, तर बघू शकता हे मार्बलमध्ये आहे, ह्याच्यावरती चांदीचं कोटिंग आहे. तांदळामध्ये ठेवायचं आहे, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पाण्यामध्ये ठेवायचं नाही आहे. ह्याच्यावरती श्रीयंत्र आहे, तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः ह्या मंत्राचं पठण करत करत श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. ह्या 8 लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला कुंकू हळद लावायची आहे. हे व्यवसायासाठी खूप चांगलं आहे बरं का, कारण ह्याच्यावरती बघा अष्टलक्ष्मी श्रीयंत्र कासव आपल्याकडं मिळतं. ज्यांना ज्यांना हवं आहे अष्टलक्ष्मी श्रीयंत्र कासव त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा ताईंचं जवादू पावडर पण ताईंनी आपल्याकडे घेतलेलं आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही जवादू पावडर आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा EV लाईचे 2 लॉकेट घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता हिना मोगरा अत्तर आहे, हिना अत्तर आहे आणि रोज म्हणजे गुलाब, हे 3 एकूण ताईंचे अत्तर आहेत. सुंदर अशी बघा ही मोगऱ्याची अगरबत्ती आहे, नॅचरल मोगरा अगरबत्ती आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सुंदर अशी बघा भीमसेन अगरबत्ती आहे, त्याच्यामध्ये चंदन अगरबत्ती अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा तुळशी लव्हेंडर, ही सगळ्यांची आवडती तुळशी लव्हेंडर ताईंनी घेतली आहे. केसर ही अगरबत्ती ताईंनी घेतली आहे. श्रीगंध अगरबत्ती आहे ताईंची. त्याचबरोबर बघा गणपती पूजा, आता गौरी गणपती येत आहेत तर ताईंनी 2 गणपती पूजा पुढे घेतले आहेत अगरबत्तीचे. त्याचबरोबर बघा जास्वंद, ही बघा गणपतीसाठी आवडणारी जास्वंद अगरबत्ती. त्याचबरोबर ग्लोरी अगरबत्ती आहे, नक्षत्रम अगरबत्ती, म्हणजे एकूण ताईंनी सगळ्या अगरबत्त्या घेतल्यात. चाफा अगरबत्ती आहे, त्यासोबत बघू शकता खूप सुंदर अशी मस्क कस्तुरी घेतली आहे, गुलाब लक्ष्मीच्या सेवेसाठी. आणि बरोबर 6 तास चालणारी आपल्याकडली ही अगरबत्ती आहे बरं का, सुखद, बरोबर ही 6 तास चालते. सगळ्यात मोठी अगरबत्ती 6 तास मंदिरामध्ये किंवा तुम्ही देवघरामध्ये 6 तास चालणारी अगरबत्ती लावू शकता. तर ताईंनी बघा आमच्या स्वामीमूर्ती आर्टच्या सगळ्या अगरबत्त्या घेतल्यात. त्यासोबत बघा तुपाचे ताईंनी 2 दिवे घेतलेत. ताईंनी एकूण बघा तुपाचे अर्धा तास चालणारे 2 डबे घेतलेले आहेत, शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघा 1 तास 10 मिनिटं चालणार आहे, बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे ताईंनी 2 डबे घेतलेत आपल्याला. शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे डबे 2 घेतलेत, बरोबर 1 तास हे चालतात बरं का. सगळ्यात मोठे डबे ताईंनी घेतलेले आहेत. कस्तुरी धूपस्टिक घेतलाय ताईंनी, गुलाबाचा धूपस्टिक घेतलेला आहे, कस्तुरी गुलाब भीमसेन कापूर घेतलेला आहे ताईंनी, सुंदर असं बघा सगळ्यात मोठ्या साईजचा आपल्याकडे आहे. 250 ग्रामचा शुद्ध भीमसेन कापूर ताईंनी घेतलेला आहे.
चंदन पावडर ताईंनी दोन पॅकेट घेतले. देवीदेवांच्या मूर्त्या नव्यासारख्या स्वच्छ होतात, चमकतात. चंदन पावडर. गुलाबजल ताईंनी घेतलेलं आहे आपल्याकडे. पवित्र जल, गुलाबजलमध्ये बघा, पवित्र जलमध्ये, गुलाबजलमध्ये गुलाब एक फ्लेवर येतो आणि ह्याच्यामध्ये चंदन पण आहे, मोगरा, सगळे फ्लेवर आहेत बरं का पवित्र जलामध्ये. ताईंनी दोन डिश घेतलेल्या आहेत. कासव डिश ह्याला म्हणतात. ह्या दोन घेतल्यात ताईंनी. कुंचन सेवा वगैरे करण्यासाठी खूप छान आहेत किंवा तुम्ही तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी कलशाची सुद्धा विधिवत पूजा करू शकता. आहे बघा, कलश डिश तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी सुंदर अशी कलशाची पूजा सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा, हा अष्टलक्ष्मी कलश जो तुम्ही बघताय तो खूप जाड आहे बरं का आणि सगळ्यात मोठ्या साईजचा आहे. बऱ्याच ताईंना हवा आहे, तर खूप जाड आणि सगळ्यात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी कलश आहे बरं का हा. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.